हाय गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सो मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे कळसुबाई शिखराकडे आणि आता आम्ही एवढे जण आहोत, आमचा ग्रुप आहे हा. आणि आता वाजलेले आहेत 5:30 आणि आता आम्ही नाशिकच्या तिकडे आता रवाना होणार आहोत. आणि आपल्या या बाईक आहेत आणि आम्ही 8 जण आहोत. तर सर्वजण आता रेडी वगैरे होणार आहेत आणि आम्ही आता थेट निघणार आहोत कळसुबाई शिखराकडे. आणि आता मध्ये आम्ही कुठे जर थांबलो तर तुम्हाला आम्ही अपडेट देत राहील. तर आता <clears throat> चला, आता आपण निघूयात आणि जाऊयात नाशिकच्या तिकडे. चला. तो मित्रांनो, 4 तासाचा प्रवास करून झाल्यानंतर आम्ही आता इथे एक घोटीला पोहोचलो आहोत आणि घोटीच्या इथे एक पेट्रोल पंप आहे. त्या पेट्रोल पंपाच्या इथे आता आम्ही थोडा रिलॅक्स होण्यासाठी इथे थांबलो आहे. हे बघा, बघू शकता सर्वजण आहेत तिथे. तर आता वाजलेले आहेत 10 वाजलेले आहेत. आता 10 वाजलेले आहेत आणि आम्ही बाईक राईड करायला जेव्हा सुरुवात केली होती ना, तेव्हा वाजले होते 6. आता 4 तास झालेले आहेत, आम्ही आता इथं पोहोचलो आहेत. आता आम्हाला जेमतेम 1 तास लागू शकतो. चला, आता नंतर भेटूयात. हा बघा, हा असा पेट्रोल पंप आहे, त्याच्या गाड्या लागल्यात मोठ्या मोठ्या. या आमच्या गाड्या आहेत बारक्या बारक्या आणि हा मेन हायवे. तिकडे पलीकडे इगतपुरी आहे, तिकडून आम्ही आलो आहे. आम्ही या दिशेने आता चाललो सुसाट. सो मित्रांनो, आता तुम्हाला भेटतो डायरेक्ट कळसुबाई शिखराचा जो पायथा आहे ना, जिथं आम्ही पार्किंग करणार आहोत ना बाईक, डायरेक्ट आता तिथं भेटतो. बघूया आता तिथे जायला आपल्याला किती वाजतात ते. तोपर्यंत बाय बाय. सो मित्रांनो, फायनली आम्ही पोचलो आहोत कळसुबाई शिखराच्या खाली. आता इथे पार्किंग आहे, बघा इथं पार्किंग आहे, ती हे पार्किंग आहे. इथे आम्ही गाडी लावलेली आहेत आणि इथं आम्ही डबा खाल्ला होता. आणि तिथे एक काका आहेत, त्या काकांकडे पावती पण आहे, पावती आपल्याला काढायला लागते. आणि प्रत्येक गाडीची जी म्हणजे अशी मूल्य आहे ना, म्हणजे एका गाडीचं 20 रुपये आहे. आणि आता आपण ट्रेक करायला सुरुवात करणार आहोत. या दिशेने आपल्याला जायचं आणि आपल्याला या दिशेने जायचं, असं फिरून फिरून तिकडे जायचं आहे. सो चला आता जाऊयात कळसुबाई शिखराकडे. मस्त डबा वगैरे खाल्लेला आहे, आता मस्तपैकी फ्रेश झालेलो आहे. चला आता जाऊयात, let's go. थंडी पण खूप आहे. इथं असं एक घर बांधलं आहे. हे बघा, ते काका इथे झोपलेत.
तीन काय आला म्हणजे?
इथं खाली हेल्मेट वगैरे ठेवलेत.
सो चला आता आपण कळसूबाई शिखर आहे. सो आपण आता कळसूबाई शिखर हा ट्रेक करायला आता आपण सुरुवात करणार आहोत. चला आता आहे आपला महेश भाऊ. चला फायनली आपल्या ट्रेकला सुरुवात झालेली आहे मित्रांनो, ते पण रात्रीचे 11:15 वाजता. चला let's go.
आलो रे आपण आता.
सो मित्रांनो, आपल्याला फायनली रस्ता भेटलेला आहे. एवढा मोठा असा रस्ता आहे आणि रस्त्याने आम्ही आलो होतो आणि आता परत या रस्त्याने वरती जायचं आहे.
काय रे, कुठे झालं?
सुरुवातीला आम्ही वाटा चुकलो होतो, म्हणजे सुरुवातीला अशा खूप साऱ्या वाटा होत्या सगळ्या ठिकाणावरून. आता ही मेन वाट आहे ना, ह्या मेन वाटेवरून आपल्याला कळसूबाई शिखराकडे वरती ट्रेक करत जायचं आहे. आता चला आता वरती जाऊयात. आणि आता वाजलेले आहेत 11:50. इथे दुकान पण आहे बघा, इथे असं दुकान आहे, ते तुम्हाला पाणी, लिंबू सरबत वगैरे असं भेटू शकतं.
अरे अजून अर्धा
चला आता या दिशेने आता जाऊयात आपण.
काठी सपोर्ट काठी.
मला काट्या जर पाहिजे असतील तर बघा काट्या पण आहेत.
आयुष्यात चढून झाला पाहिजे.
सो मित्रांनो, ही कमानी आहे, या कमानीतूनच वरती जाण्याचा मार्ग आहे ना हा आहे.
हे गवत नाही.
आणि आम्ही आलो होतो या दिशेने. इथे एक दुकान आहे, या दुकानाच्या समोरूनच तुम्हाला ही कमानी दिसेल आणि या कमानीतून आपल्याला वरती जायचं आहे.
मग काय गाडीवरती येते आपल्या, मग गाडी आणणार पाहिजे.
आणि हे बघा आपले बाकी मावळे बसलेले आहेत.
मावळे आता मावळ्यांचं टेम्परेचर वाढलेलं आहे.
मावले आता जिरलेत.
राख्या कशासाठी?
इथपर्यंत गाड्या इथे चढायला.
चला आता आपण वरती जाऊयात.
काट्या ना राख्या.
सो मित्रांनो, इथे ना लाईटीची व्यवस्था पण आहे. हे बघा इथं खांब वगैरे आहेत लाईटीचे.
मी जातो पुढं का.
आता बघूयात पुढे किती किती खांब आहेत लाईटीचे.
चला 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 चला.
चला आता थोडा वेळ विश्राम करून आता आम्ही परत ट्रेकला सुरुवात केलेली आहे. चला आता Let's go.
चल दोघ जण आलं चौघ.
जास्त उशीर थांबून काय फायदा नाही आहे. मित्रांनो, कळसूबाईचा ट्रेक करत असताना ना आपल्याला ना हे अशी छोटी छोटी दुकानं बघायला भेटतात. इथे आपल्याला लिंबू सरबत, वेफर वगैरे असे तर आपल्याला बघायला भेटतात आणि आपण तिथे खरेदी करून पण खाऊ शकतो. तर आपल्याला या दिशेने वरती जायचं आहे. चला आता नंतर भेटूत.
मित्रांनो, आम्ही 2 तासाचा ट्रेक करून झाल्यानंतर आम्ही आता वरती पोहोचलो आहोत. अजून आमचा 2 तासाचा अजून ट्रेक बाकी आहे आणि आम्ही आता एका हॉटेलच्या इथे पोहोचलो आहोत. म्हणजे आपल्याला वरती येताना आपल्याला प्रत्येक ठिकाणी असे छोटे छोटे मोठे मोठे.
प्रत्येक ठिकाणी लाईटी उभं गेले, पोल्स उभे गेले. बोल ना, पोल्स उभे गेले.
कसला रे?
मित्रांनो, आपण कळसुबाई ट्रेक रात्रीचे करत असताना ना आपल्याला ना अशा हे बघा इथे प्रत्येक ठिकाणी असे पोल लावलेले आहेत आणि प्रत्येक पोलच्या ठिकाणी ते असे दुकान आहेत. बघू शकता तुम्ही, इथे दुकान आहेत. या दुकानामध्ये तुम्हाला वेफर, लिंबू सरबत या अजून काहीतरी वेगवेगळे असे नाश्त्याचे पदार्थ तुम्हाला इथे भेटू शकतात. बघू शकता तुम्ही, असं मोठासा पटांगण आहे इथे. इथे तुम्ही टेंट पण लावू शकता आणि इथे तुम्ही मस्तपैकी झोपू पण शकता.
तुषार, कॉड दे, कॉड दे, लावतो चार्जिंगला, नंतर त्या रुपयात दिला.
इथे मस्तपैकी गारगार हवा वगैरे सुटलेली आहे. आणि आता रात्रीचे वाजलेले आहेत 12:45 आणि मी ट्रेक करायला सुरुवात केली होती काल रात्री 11:15 वाजता.
आयफोन.
तर चला आता आपण वरती जाऊयात. अजून किती ट्रेक बाकी येतो, अजून माझ्या अंदाजे अजून आपल्याला 2 तास तरी लागू शकतात. चला आता जाऊयात आपण. मित्रांनो, तुम्ही बघू शकता या 2 लाईटी आहेत ना, या लाईटीच्या मागे भला मोठा असा डोंगर आहे. सध्या आता रात्रीमुळे आता हा डोंगर तुम्हाला दिसत नसेल, तर ह्या लाईटीच्या आधाराने आपण वरती जाऊ शकतो. मध्ये मध्ये असे पोल वगैरे आहेत. आणि हे बघा, हा जो हॉटेल आहे ना, तिथं आपण थोडा उशीर विश्राम केला होता आणि आपण या दिशेने आता परत वरती चाललोय. मित्रांनो, फायनली आपल्याला दगडामध्ये कोरलेल्या पायऱ्या लागलेल्या आहेत. आता थोडं वरती गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो पायऱ्या आहेत त्या सुरुवातीपासून. हे बघा, आत्ता खऱ्या या पायऱ्या लागलेल्या आहेत आणि आम्ही एवढा भाग आहे ना तो कव्हर केलेला आहे पूर्णपणे. जेमतेम 2.5 तास आम्ही ट्रेक करून इथपर्यंत पोहोचलेलो आहोत या पायऱ्यांपर्यंत. आता हे बघा, तुम्हाला डिटेलमध्ये पायऱ्या दाखवतो पूर्ण. हे बघा, दगडामध्ये कोरलेल्या पायऱ्या आहेत या बघा. आणि हे आपले मावळे आहेत. आणि रात्रीचे वाजलेले आहेत 1 आणि रात्रीचे 1 वाजता आम्ही अजून पण ट्रेक करत आहोत. बघू शकतो तुम्ही, पायऱ्या आल्यानंतर एवढं भारी वाटलं ना की मन एकदम तृप्त झालं.
तुला विचारायचे ना, तो साखरपुडा आला
इकडे आपला मागे नितेश आहे.
तुला लग्न आलं मग तुला लग्न आलं ना
चला, आणि बाकीचे आहेत ना ते वरती गेलेले आहेत. हे बघा, पायऱ्या नॉनस्टॉप आता लागलेल्याच आहेत.
लग्नाच्या आधी मग करतो.
चला, अजून किती वरती आहे दादा ते आपण बघूयात. मित्रांनो, खडकात कोरलेल्या पायऱ्या आहेत ना, ते आता इथपर्यंत हा एंड आहे या पायऱ्यांचा. आणि आता आपल्याला इथे लोखंडाच्या पायऱ्या लागलेल्या आहेत. हे बघा, हे बघा, लोखंडाच्या पायऱ्या लागलेल्या आहेत आणि आपले मावळे वरती चढत आहेत कळसुबाई शिखराकडे. आता मी पण चढतो. चला आता आपण वरती जाऊयात लोखंडाच्या पायऱ्यांवरून. 2-3 पायऱ्या फक्त चढतो, रिस्क नको घ्यायला, उगाच लग्न व्हायचं आपलं बाकी अजून. चला आता मोबाईल आता थोडा बंद करूयात आणि वरती गेल्यानंतर थोडासा माग खालचा व्ह्यू दाखवूयात पायऱ्यांचा लोखंडाची. चला बाय बाय.
ओ my God, या लाईटी दिसत आहेत ना, ह्या लाईटी म्हणजे आपल्याला वाटतं वरून असं वाटतं इथे शहर आहे, पण ते शहर नाही आहे. ही छोटी छोटी इथे.
बघा थोडंसं राहिलं अजून बाकी आणि लाईटी एकदम चमचम चमचम करत आहेत. मित्रांनो, आता वाजलेले 2:20 आणि आता थोडंसं अजून बाकी आहे. आता ट्रेक करत करत आपल्याला समजेलच अजून थोडंसं किती बाकी आहे ते. तर चला आता जेवढं थोडंसं बाकी आहे तेवढं आपण ट्रेक पूर्ण करूयात. भेटूया डायरेक्ट आता वरती पोहोचल्यावरती. चला. सो मित्रांनो, आता वाजलेले आहेत पहाटेचे 2:45. बघू शकता, या बघा इकडे टेंट लावलेले आहेत आणि इथे खाली पण भरपूर असे टेंट लावलेले आहेत. आणि आम्ही इथे 2 टेंट लावलेले आहेत आमचे. हा एक टेंट आहे आमचा आणि हा एक आहे. आणि इकडे तुम्ही बघू शकता आपल्याला अजून खूप असं वरती जायचं आहे. हे बघा आता, हे बघा इकडे इकडे दिसत असेल थोडंफार. हां, आपल्याला ना 5:30 वाजता उठायचं आहे लवकर आणि वरती जायचं आहे.
खूप असं आम्ही वरती आलो ना.
आणि वरती जाऊन आपल्याला आधी देवीचं दर्शन घ्यायचं आहे आणि नंतर सनराईज आहे ना तो आपल्याला बघायचा आहे. तर आता मी आता आतमध्ये जातो टेंटमध्ये आणि मस्तपैकी झोपतो. चला, good night, take care, bye bye. उद्या सकाळी तुम्हाला स्वर्ग दाखवतो. गुड मॉर्निंग मित्रांनो, आता वाजलेले सकाळचे 6 आणि कळसुबाई शिखरावरती आम्ही आता थोड्याच वेळात पोहोचणार आहोत. म्हणजे आता बाकीचा जो ट्रेक राहिलेला ना छोटासा कालचा पहाटेचा, आता हा ट्रेक आहे ना आता आम्ही कंप्लीट करणार आहोत. चला आता थोडासा जो राहिलेला आहे ट्रेक तो आता आपण कंप्लीट करूयात.
शुभ सकाळ मित्रांनो, थेट कळसूबाई शिखरावरून तुम्हाला मित्रांनो तुम्ही बघू शकता हळूहळू पब्लिक आहे ना ती कळसूबाई शिखराकडे वरती येताना तुम्हाला दिसत आहेत. काळोख आहे सध्या आणि अशा काळोखामध्ये आम्ही थंडीचे इथे बसलो आहोत. पब्लिक पण आता इथे येऊन बसणारच आहे, कारण आता इथून जो सूर्योदय दिसणार आहे ना तो सर्वांच्या मनाला एकदम भारी वाटणार आहे, असा तो सूर्योदय असणार. OMG, oh my God, बघू शकता तुम्ही मित्रांनो, थेट कळसूबाई शिखरावरून आपल्याला सूर्यदेवाचं दर्शन घेता आलं आहे. आणि हा बघू शकता सुंदर असा सनराईज आहे. आणि आपल्या मागे तुम्ही बघू शकता पूर्ण पब्लिक आहे. आणि हे आपले मावळे आहेत समोर बसलेले आहेत ना, ते खूप थंडावले आहेत, कारण वरती खूप अशी थंडी वाजते. सूर्यनारायण वरती आल्यानंतर आपल्याला एकदम भारी वाटलं आहे, कारण सूर्यनारायणाचे जो प्रकाश आहे ना तो प्रकाश पडल्यामुळे सर्वजण एकदम फ्रेश झालेले आहेत. आणि बघू शकता तुम्ही थेट कळसूबाई शिखरावरून आपल्याला सूर्योदय अनुभवता.
मित्रांनो, फायनली आम्ही पोहोचलो आहोत कळसूबाई शिखरावरती. हे बघा, इथे मंदिर आहे कळसूबाईचं. आता इथे आपण फोटो वगैरे काढूयात आणि एकदम सुंदर असं सनराईज इथे आपल्याला बघायला भेटलेला आहे. पब्लिक बघू शकता तुम्ही, एकदम भरपूर भरपूर अशी पब्लिक आहे,
2% ऑफ होईल आता.
खतरनाक अशी पब्लिक आहे तिथे जमलेली आहे. आणि तुम्हाला आता सनराईज दाखवतो. सुंदर असा सनराईज आहे थेट कळसूबाई शिखरावरून.
हे असं मंदिर आहे इथे, कळसुबाईचं मंदिर आहे. इथे कळसुबाईची बघू शकता तुम्ही, तिथे त्रिशूल सुद्धा आहे. इथे आपला भगवा झेंडा फडकत आहे. असा सुंदर असा सनराईज आहे, बघू शकता तुम्ही. पब्लिक आहे ना, अफाट आहे इकडं पब्लिक. मित्रांनो, हेच ते मंदिर, कळसुबाई आईचं इथं मंदिर आहे. जगात महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर असे हे आहे कळसुबाई. आणि या मंदिराच्या समोरूनच आपल्याला बघायला भेटेल सुंदर असा सनराईज, एकदम भारी असा सनराईज आहे इथे.
एक फोटो काढ ना माझा.
आणि इकडे भीड पब्लिक आहे ना, अफाट इकडे अफाट बघू शकता तुम्ही, अफाट इथं पब्लिक आहे. त्या कळसुबाई मंदिराच्या इथं बघू शकता तुम्ही, इथे सुंदर अशी कलाकृती इथे सादर केलेली आहे.
मित्रांनो, कळसुबाई शिखराला कळसुबाई शिखर हे नाव कसं पडलं तुम्हाला मी थोडक्यात सांगतो. त्यामागे एका मुलीची दंतकथा आहे. तर ती मुलगी आहे ना, ती मुलगी कोळी समाजातील होती आणि त्या मुलीला औषधी वनस्पतीचं खूप असं ज्ञान होतं आणि त्या ज्ञानापायी ती निस्वार्थीपणे गोरगरिबांची मदत करत असे. आणि ती एक दिवस अशी अचानक गायब झाली आणि तिच्या स्मरणार्थ इथे या शिखराला कळसुबाई शिखर असे हे नाव देण्यात आलं. आणि नंतर इथे कळसुबाई देवीची मूर्ती इथे स्थापन करण्यात आली आणि अशा प्रकारे ही अशी दंतकथा आहे. बघू शकता तुम्ही, आता आम्ही आहोत महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखरावरती, कळसुबाई शिखरावरती. बघू शकता तुम्ही, पब्लिक आहे ते अफाट इथे पब्लिक आहे. सकाळी 6 वाजता बिचारी पब्लिक इथे आलेली ऊन खायला आणि कळसुबाई मातेचं दर्शन घ्यायला. आता आपण दर्शन घेतलेलं आहे कळसुबाई मातेचं आणि आता आपला भगवा झेंडा इथे फडकताना आपल्याला दिसत आहे. आता आम्ही थोड्याच वेळात आता खाली जाणार आहोत.
हे बघा, या शिड्या आहेत अशा वरती जाण्यासाठी, अजून पाहू शकतो तुम्ही. हे बघा, इकडे पब्लिक आहे ना, अशी टेंट लावून इथं काल रात्री झोपलेली. आणि आपले मावळे चटणी भाकर खातात. सो मित्रांनो, हेच आहे कळसुबाई शिखर आहे. बघा, हा एंड आहे, इथपर्यंत आम्ही गेलो होतो. आणि इथे मंदिर आहे कळसुबाईचं आणि हा आमचा टेंट आहे. इथे आम्ही टेंट लावलेला आणि इथे झोपलेलो आम्ही 2:30 वाजता येऊन. आणि हे बघा, सूर्योदय झालेला इकडे, मस्त इकडे नजारा भारी आहे. हे बघा, एक नंबर मस्त नजारा झालेला आहे इकडे. आणि आता सकाळचे वाजलेले आहेत, मस्त 7:30 वाजलेले आहेत. एकदम फ्रेश वाटतं वातावरण इकडचं, बघू शकता तुम्ही, भारी वातावरण झालेलं आहे.
हे बघा, इकडचा निसर्ग बघा, एक नंबर भारी झालेला आहे. सकाळ सकाळी एकदम सपाटी दिसत आहे, बघू शकता तुम्ही. एकदम भारी एकदम वातावरण झालं. तिकडे सूर्योदय होत आहे. इकडचं वातावरण बघू शकता तुम्ही. आणि इकडे वरती आहे ना, इकडे वरती कळसूबाई आईचं मंदिर इकडे.
सो मित्रांनो, फायनली आपला कळसुबाई ट्रेक आहे तो कंप्लीट झालेला आहे. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर म्हणजे कळसुबाई. या कळसुबाई शिखरला तुम्ही सर्वांनी नक्की एकदा तरी भेट द्या. खूप भारी असं वातावरण आहे. आणि या कळसुबाई शिखरावरून जे सूर्योदय दिसतो ना सकाळचा, तो एक नंबर आणि एकदम अप्रतिम असा सूर्योदय असतो. तर तो सूर्योदय तुम्ही मिस करू नका कधी. जर कळसुबाई शिखरावर तुम्ही आलात ना, तर सकाळचा जो सूर्योदय आहे ना तो तुम्ही मिस करू नका. आणि इकडे येऊन एवढं भारी वाटलं ना की या कळसुबाई शिखराची तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो की हे कळसुबाई शिखर आहे ना, हे अकोला तालुक्यात येतो. आणि या कळसुबाई शिखराची जी उंची आहे ना ती आहे 1656 मीटर आहे. आणि या कळसुबाई शिखराचा जो इतिहास आहे ना, तर तो तुम्हाला नंतर मी सांगेन. सो अशा प्रकारे हा बघा, ह्या वरचं असं कळसुबाई शिखर आहे. मस्त अशा जिन्याच्या पायऱ्या वगैरे आहेत. सर्वात मेन गोष्ट म्हणजे की या कळसुबाई शिखरावर जाताना आपल्याला लोखंडाच्या पण पायऱ्या आपल्याला पायऱ्यांवरून आपल्याला ट्रेक करून जाता येतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या कळसुबाई शिखराला दगडामध्ये कोरलेल्या या पायऱ्या पण आहेत. सो आता मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे आता हरिश्चंद्रगडावर आणि इथून आम्ही जाणार आहोत आता खाली गड उतार करायला, सॉरी शिखर उतार करायला. आता भेटूयात आता एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. जय शिवराय, जय महाराष्ट्र.